पहिली भरती, खूप मेहनत केली होती. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावणं, व्यायाम, अभ्यास. विश्वास होता, यावेळी 100% माझं नाव लागणारच. पण जेव्हा कागदपत्र पडताळणी आली, तेव्हा माझं स्वप्न एका क्षणात तुटलं. लॉकडाऊनमुळे शेकडो मुलांना थांबावं लागलं आणि त्यात मीही एक होतो. अपयश हातात आलं, पण मी स्वतःला सांगितलं, मी हारलो नाही. कारण चुका नेहमी स्वतः करूनच शिकायच्या नसतात, दुसऱ्यांच्या प्रवासातूनही खूप काही शिकता येतं. म्हणून ठरवलं, माझ्याकडे जे अल्पज्ञान आहे ते इतर मुलांना द्यायचं, ज्यामुळे कोणाचं स्वप्न माझ्यासारखं अर्धवट राहणार नाही. मग केदार सरांच्या मार्गदर्शनाखाली मी अकॅडमीमध्ये शिकवायला सुरुवात केली. ज्यांचं ग्राउंड कमजोर होतं त्यांच्यासाठी मी स्वतःचा वेळ देऊन जास्तीची प्रॅक्टिस घेतली. मी पाहिलं, प्रत्येक धाव, प्रत्येक पुशअप, प्रत्येक घामाचा थेंब त्यांना त्यांच्या स्वप्नाजवळ नेतोय. हो, या प्रवासात नावं ठेवणारेही भेटले, हा स्वतः झालाच नाही आणि इतरांना शिकवतोय. पण मी ठरवलं होतं, लोक काहीही बोलू देत, आपण थांबायचं नाही. कारण मला माहीत आहे, थांबलो तर सगळं थांबेल, पण चालत राहिलो तर इतरांची स्वप्नही माझ्या डोळ्यासमोर पूर्ण होतील. आणि आज मी जे करतोय ते फक्त माझ्यासाठी नाही, तर त्या प्रत्येक मुलासाठी आहे जो अजूनही मैदानावर धावत आहे, आपल्या स्वप्नासाठी, आपल्या भविष्याकरता. होय, अपयशाने मला हरवलं नाही, अपयशाने मला घडवलं. आणि एक दिवस याच संघर्षामुळे कोणीतरी आपलं स्वप्न पूर्ण करेल.